हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी चाललोय आज अक्काला आणि दादाला आणायला गावाला, कारण पूजा दोन तीन दिवसावर आलेली आहे आणि आता त्यांना पण इथं घेऊन येतो, कारण ते बोलले ते फोन करतो तुला काम आटोपल्यावर. आता काम आटोपलं तर घेऊन येऊ त्यांना. आणि भरपूर सारे काम आहे इथं, एवढे कामं पडलेले आहे की बस रे बस. आता तरी टाइम काढून मी चाललोय त्यांना आणायला. तर चला जाऊया, दादा त्यांना घेऊन येऊ, अक्काला आणि दादाला. तर माझ्यासोबत आहे ना माझा भाचा, तो पण आहे, तर त्याला पण घेऊन तसंच आम्ही जाणार आहे अक्काला आणि दादाला आणायला. तर चला जाऊया. बाकीचं काय, बाकीचं सगळं आटोपलेलं आहे. तर आता संगमनेरमध्ये आमचे दोन तास गेले, दोन नाही दादू किती गेले असेल रे?
अडीच ते तीन.
हा, दोन अडीच तास गेले आमच्यावाले. तर विवाह नोंदसाठी फॉर्म वगैरे घेतला, स्टॅम्प वगैरे घेतलाय. आणि आता आम्ही ना संगमनेरमध्ये ना हे घेणार आहे, काय माहिती का, आपल्याला हँगिंग लाईट घ्यायची. लाईट बघणार आहे शोरूमला जाऊन बघू आता जरा. ती लाईट राहिलेली आहे तेवढी बघू, भेटली व्यवस्थित तर घेऊ, नाही तर मग नाशिकला जाऊन घ्यायची होती. पण आता कार्यक्रम लय जवळ आलाय, त्याच्यामुळे इथंच बघणार आहे. तर चला, आणि अजून याला ॲफिडेविट करायचं आहे, स्टॅम्प तिकडं न्यायचं आहे विवाह नोंदणीसाठी. तर मित्रांनो, मी घरी चाललो होतो आता संगमनेरमधून गावाकडं अक्काला आणि दादाला आणायला. तर रस्त्यात आता भरपूर आता पाऊस चालू आहे आणि आपण ते हँगिंग झुंबर वगैरे सगळं घेतलंय. मी तुम्हाला घरी गेलो दाखवतो कसं आहे ते, लाईट लावून वगैरे. नवीन आलेलं लेटेस्ट मध्ये आहे, जास्त मोठं नाही, लय छोटं नाही, मस्त आहे ते. डायनिंग एरियावर भारी दिसल. तर ते पण घेतले. माझं बाकीचं काम आटोपलंय आणि आम्ही चाललोय आता घरी. आणि रस्त्यात जाताना भरपूर असा पाऊस लागलाय आणि तुम्ही बघू शकता पाऊस एकदम जोरदार आहे, पुढला काही दिसत नाही. तर चला पहिलं आता घरी जाऊ. टप टप इकडे बघा पाऊस कसा आहे, निम्म्या रस्त्यात आहे निम्म्या रस्त्यात नाही. इथून पुढं इकडे पाऊसच नाही.
हा, संपू इकडून पुढं संपला.
हे संपला पाऊस, काय काहीच नाही, कोरड आहे.
<laughs> टिपका नाही. नाही, कोरड आहे, कोरड. <laughs>
कसा असा पाऊस आहे फार, एवढं एवढं अंतरावर फक्त एक तो शंभर एक मीटरवर आहे ना.
हम्म.
तर फायनली मी घरी पोहोचले. आणली कुट्टी मशीन पुढे. तर अजून दहा दोन दिवस आवरेलं नाही, कामच करून राहिले. आवरा लवकर. डुग्या, हे डुग्या, कुठे ठेवलंय कुट्टी मशीन? कुट्टी मशीन इकडे ठेवलंय. हा, कुट्टी मशीन इकडे ठेवलंय राहुलने. हट रे हट, भारी. आणि कुठं लावायची होती?
ही ना बॉलला फिट करायची होती एक बारीक. आता ही ना इथं टाकायची होती, लई कुठे मागे येत होती.
आम्ही आता
अशी इथं फिट करून टाकते.
हम्म.
आपली गाडी गाडी तिकडून साईड ना टाका मामा ते.
नारळ फोडलं नव्हतं का?
आपण नारळ नव्हतं फोडलं.
नव्हतं फोडलं ते लाईटच तिकडून.
धर रे, फोडून टाकूया नारळ.
चप्पल काढ.
माग सर.
दगड आणू का?
दगड आलं.
नाही नाही, इथं मशीनच्या कोपऱ्या पुढे.
इथं होडा ना.
तर दादून ते पण आले भाऊ त्यांच्या सोबत. शाळेत सुट्टी होती काय दादू?
हा, कॉलेजला सुट्टी आहे.
हा ना. चार आणलं आणून ठेवलं ना, कुट्टी करायचं, लाईट गेली ना. दिवा लावा बरं का.
तुम्हाला का वळायचं एक दिवा लावायला दादा?
हम्म, पण मग राहू द्या.
मुलाला लावलेलं
ओवाळून घे ना तुला.
तुम्ही वळली ना काल?
हम्म. नारळ राहिले होते फोडायचे, मग म्हणून भाऊ ते आले असते.
चालला.
पाणी निघलं नारळात ना. दे माग मामा ताट.
निघला होता रे त्याला.
हम्म?
कोंब होता त्याला.
नाही नाही नाही.
नाही.
किती ठेवून मशीन काय?
ते पाणी प्यायचं कोणाला?
नाही नाही,
नाही.
काय त्याच्यामध्ये सगळे लाकडाचे ना, पूजेचे लाकडे, चंदन, आंबा.
हे सगळं आपल्या पूजाला. आम्हाला
हळूच टाक बरं का तो, अर्थ आपटू बिपटू नको.
हम्म.
पाण्याचं असते रे भाऊ. तो सांगितलं फार मग
मागं साऊंड तिकडे.
काय नाही, उभी कर पुढे कर.
आठ दिवस झालं पण मागं पाहू.
हा कर पुढे वर. बस बस ना.
नाही बस ना बस.
थांब बरं, थांब, सर सोड. ओके,
ओके, ती पिशवी द्या ते ठेवलं.
ते पुढे घेऊ ना, तुझ्याजवळ राहू दे.
काय
लाईट आहे लाईट घरात लावायची लाईट पॅक करेल.
काय करेल ते? फोटो असं
पुढं ठेवतो याच्यात. काय
पाणी पी, एवढं पाणी पी.
हातपाय धुवून या बरं तुम्ही आवरा.
नाही नाही, मा आवरेल मग दादाच.
तुमचं तुमचं तुम्ही हातपाय धुवून या लवकर आवरा.
दादा आवरा. हा टाइम झाला बरं का, अजून लय काम आहे मला तिथं.
हे पोरं नारळाचं पाणी प्यायचं थोडं.
सकाळी किती वाजता निघेली?
आठ वाजता नऊ.
लय लवकर निघेली माहिती आहे का? आत एवढे काम आटपून इथं आले.
धर भाऊ. काय काय आवरले आता सांग मला.
पेज
सांग मला ते केलं हो पहिलं,
काय नारळाचं मला वाटलं प्यायचं पेज पाहिजे ना प्रियंका.
याच्यात नोंद केली हो पहिलं, नोंदीचा स्टॅम्प.
केली का?
हा
बरोबर.
आवरा.
राहुल कागद दाखवून तुझे ते संतोष करूया.
हा ते काय ते देऊन राहुल निघतो मग. काय कधी येशील कार्यक्रमात दिवशी ना?
या लवकर या.
आता त्याला इथं काहीतरी साधा हे करून पा हे कर.
नियोजन लवकर असलं तर होईल.
इथलं नियोजन लावून यायचं काहीतरी.
त्याला फोन केले नाही सगळ्या पाहुण्याला, ते भावाला, पाहुण्याला.
कोणला? हा ते पत्रिका पाठवल्या फक्त व्हॉट्सअपवर.
मला पत्रिकाच नाही आली आपल्याला.
इकडली पाठवून देतो यायचो एखादीतला पाठवून दे, कोणाला पाठवायचे.
हा, मला ते पाठवून सगळ्या पाहुण्यांना फोन करतो.
आणि हा पाठवून देतो.
व्हॉट्सअपला पाठवायला ना.
अजून फोन मी कोणालाच नाही केले, फक्त व्हॉट्सअप पाठवलं.
पत्रिकेला मग मला टाकून दे आणि तिथं सगळे मग पाहुण्यांना फोन कर, तिच्या भावाला.
हां
या ना, येऊ राहिले ना ते.
चालेल.
फोन कर मग तेवढं.
तर आता सव्वा पाच वाजले, सव्वा पाच नाही आता साडेपाच वाजले ना. आताशी आम्ही कोळपेवाडीच्या जवळजवळ आलोय अक्काला आणि दादांना घेऊन. सकाळी मी निघालो होतो दहा वाजता आणि आता संध्याकाळचे साडेपाच वाजले. Sangamnerमध्ये तीन तास गेले आपले का रे, तीन तास गेले ना, आता जवळजवळ आले.
हम्म.
अजून इथं गेले, आता भरपूर काम आहे घरी. तर चला जाऊ डायरेक्ट आता घरी. आणि याच्यात लाईट पण आणलेली, तुम्हाला खोलून दाखवतो. या बॉक्समध्ये हँगिंग लाईट आणलेली आहे.
घरी गेल्यावर
तर घरी गेले आता तुम्हाला दिसेलच. चलो, फायनली मी आलोय आता घरी आणि दादा आणि ते पण आले. उघडला का दरवाजा? चला
हा.
दरवाजा लुटून घे रे. ये येते माशा.
चार पाच दिवस झाले.
आता काय पहिली येईनच गाठ घ्यायला चालली काय ना. घेतलं का उचलून? कोण आहे रे, कोण आहे, कोण आहे? बाबा बाबा
जाणे तर कशी बघत आहे.
बाबा आहे बाबा.
आपलं मा- पटकन आलं पण. हम्म. बाहेर झोपलं कोणी?
हम्म?
मला वाटलं बाहेर.
दाढी पाहून घेते.
कोण आहे का?
हम्म.
बाबा आहे बाबा बाबा.
दूध थोडं जास्त आहे. हा. बस एवढं पाणी.
कोण आहे?
अजून टाका. टाक ना.
ए बाबा, काय म्हणतो बाबा? काय म्हणतो बाबा?
कोण?
घ्या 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 घ्या. उगली का आता?
नाही नाही. बाबा बाबा बोल, बाबा बोल. मला कशी म्हणते की
हम्म, नाही.
थांब, तुझ्या आजीला बोल, थांब थांब, दुसऱ्या आजीला बोल तू, थांब.
आता बघ, काय असं आलं.
हा.
आला बरं.